हॅलो फ्रेंड्स, Aaj kay special स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त ह्या सप्ताहाच्या काळामध्ये आपण कोणकोणत्या सेवा करायला पाहिजे. तर 30 एप्रिल ते 6 मे या 7 दिवसाच्या काळात आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे. या 7 दिवसात हा जो सप्ताहाचा काळ आहे यामध्ये गुरुचरित्राचे पारायण आपल्याला करायचे आहे. 6 मे 2024ला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. तर ह्या 7 दिवसात आपल्याला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहेच आणि विशेष म्हणजे तुमचं मन डगमगू देऊ नका. कोण काय सांगेल याकडे अजिबात लक्षही देऊ नका. काही लोक म्हणतील ह्या सप्ताहात हे करा ते करा, असं करू नका तसं करू नका, पण शेवटी तुमचं मन शुद्ध ठेवा आणि तुम्हाला होतील तितक्या आणि जमतील तेवढ्या सेवा तुम्ही करा. तुमच्याने होतील तेवढे नियम तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. कधी कधी काय होतं, आपण काटेकोर नियम पाळायचा म्हणून पाळतो आणि गुरुचरित्राचे पारायण करताना आपलं मन लागत नाही, लक्षही लागत नाही. उगाच पारायण करायचे म्हणून पारायण केले तर त्याला काही अर्थ नाही. म्हणून मन शांत ठेवा, होतील तेवढे नियम पाळा आणि शक्यतो सामूहिकरित्या गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रयत्न करा. मठात, केंद्रात, मंदिरात जाऊन तुम्ही पारायण केले तर ह्याचं तुम्हाला खूप फळ मिळेल. आता पहा, आपण जर घरी गुरुचरित्राचे पारायण केले तर आपल्याला एका पारायणचे फळ मिळेल आणि तेच पारायण जर आपण मठात, केंद्रात किंवा मंदिरात जाऊन केले तर सामूहिकरित्या केले आणि तेथे जर 20 ते 40 लोक बसले असतील तर विचार करा, तुम्हाला 40 पारायण केल्याचे फळ मिळेल. आता विचार करा, 40 गुरुचरित्र पारायण करायला आपल्याला किती वर्ष लागतील. म्हणून सामूहिकरित्या पारायण करण्याचा प्रयत्न तुम्ही नक्की करा. आता पारायण ज्यांना जमेल ते करतील, खरं तर त्यांनी ते करायलाच पाहिजे आणि आपल्याला पारायण करायचेच आहे. ज्यांना जमणार नाही त्यांनी काय करावे? आता आपण पारायणाला केंद्रात जातो, नाही तरी गेलात, घरी केलात तरी 2 सेवा केंद्रात दररोज केल्या जातात. एक आहे ती यागाची, तर दररोज एक याग केला जातो. रुद्रयाग असतो, स्वामी याग असतो, चंडी याग असतो, गणेश याग असतो. तर ह्या सगळ्या यागात तुम्ही भाग घेऊ शकता. आता आपण समजू शकतो की खूप ऊन आहे, बायकांना घरातील कामे आहेत, खूप धावपळ आहे, मुलांना सुट्ट्या असल्यामुळे मुलंही आता घरीच आहेत. मुलांचे दिवसभराचे काम, त्यांच्याकडे लक्ष देणं, अशी भरपूर कामे आपल्याला आहेत. पण थोडे कष्ट लागू द्या, थोडी धावपळ होऊ द्या, पण यागाला आवर्जून जा. आपल्याकडून स्वामी सेवा झालीच पाहिजे हा हेतू मनामध्ये ठेवा आणि सेवा करा. ही सेवा आपल्याला पुढचे 6 महिने पुरेल, आपली ती सेवा चालेल, त्या सेवेचा बँक बॅलन्स आपल्या खात्यात राहील, एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. म्हणून जेथे तुमच्या जवळपास याग आहे तेथे जाऊन तुम्ही आवर्जून बसा. आता दुसरी सेवा प्रहर. तर प्रहर म्हणजे काय? तर प्रहर म्हणजे आपण महाराजांचे राखणदार आहोत. प्रहर आवर्जून करा. जे जे प्रहर करतात त्यांना स्वामी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. रात्रीच्या वेळी साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला आपल्यासोबत असतात, आपल्याला दर्शन देतात. म्हणून जमणार असेल तर प्रहर करा, स्वामी अनुभव तुम्हाला नक्की येईल. आता घरी जे लोक सेवा करतात त्यांच्याविषयी पाहूया. तर आपण घरच्या घरी कोणत्या सेवा केल्या पाहिजेत? ज्यांना गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल त्यांनी सप्तशती, गुरुचरित्र सार किंवा संक्षिप्त गुरुचरित्र किंवा गुरुलीलामृत तुम्ही पठण करू शकता किंवा या 7 दिवसामध्ये तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण पाठाचं पठण करू शकता. ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी 3-3 अध्यायाचं पण पठण केलं तरी काही हरकत नाही. तुम्ही या 7 दिवसात श्री स्वामी चरित्र सारामृत ह्याचं दररोज एक पारायण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही 7 पारायण करू शकता. आता स्वामी चरित्र सारामृत पारायणासाठी नियम काय आहेत? तर नियम काहीच नाहीत, फक्त मांसाहार करू नका. आणि जर का तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करणार नसाल तर कांदा लसूण तुम्ही वज्र करू शकता, तुमची इच्छा असेल तर, तुमच्या इच्छेनुसार. हां, तर काय सांगू लागले, हां, मी श्री स्वामी चरित्र सारामृताचे दररोज एक पारायण, तर एक पारायण म्हणजेच काय? तर एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्यायाचे तुम्हाला पठण करायचे आहे. तसेच दररोज 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप, 11 माळी तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा करूही शकता. तर आता ह्या काळामध्ये ज्या स्त्रियांना मासिक धर्म आला आहे, मासिक पाळी आली आहे, तर त्या स्त्रियांनी काय करावे? तर त्या स्त्रियांनी काहीच करायचे नाही. त्या स्त्रियांनी फक्त अखंड नामस्मरण करा आणि नामस्मरणाला कोणतेही नियम नसतात, त्यामुळे तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. केंद्रात, मठात, मंदिरात तुम्हाला कोणतेही काम करायला भेटले, झाडणे, पुसणे, कोणतेही काम तुम्ही आनंदाने करा. तुम्हाला माहिती आहे का, आपण मंदिर जेव्हा झाडत असतो तेव्हा आपल्या आयुष्यातील भोग, दुःख महाराज त्याच्याद्वारे सगळे साफ करीत असतात. म्हणून केंद्रात जाणं, आरतीला हजर राहणं, प्रहर, याग नाही भेटले हरकत नाही, जे काम भेटले ते आवर्जून करा आणि आनंदानेही करा. जी काम भेटले ते आवर्जून करा आणि झाडलोट करणे, मंदिर पुसून घेणे, मंदिराची झाडलोट करणे ही ही एक उच्च प्रतीची सेवा आहे जी महाराज आपल्याकडून करून घेत असतात. म्हणून या सप्ताहात जास्तीत जास्त सेवा करा, जमतील तेवढ्या, शक्य होतील तेवढ्या सेवा तुम्ही करू शकता. चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ह्या सप्ताहामध्ये तुम्ही कोणकोणत्या सेवा करणार आहात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.